गंगाजलाचे महत्त्व आज मी तुम्हाला सांगणार आहे. गंगाजल हे सगळ्यात पवित्र जल मानले जाते. गंगाजल ज्याच्या घरामध्ये असते त्याच्यावरती लक्ष्मीची कृपा सदैव राहते. गंगाजल हे महादेवाच्या जटेमधून आलेली गंगा असे मानले जाते. तर हे गंगाजल ज्याच्या घरामध्ये असते त्याच्यामध्ये लक्ष्मी ही अपार कृपा बरसवते. लक्ष्मीचे आगमन त्या घरामध्ये सदैव होत राहते. का तर गंगा ही खूप पवित्र मानली गेलेली आहे. तर गंगाजल हे घरामध्ये ठेवल्याने आणखीन पण खूप गोष्टी होतात. गंगाजल जर तुम्ही घरामध्ये शिंपडले, चारी कोपऱ्यामध्ये संपूर्ण घरामध्ये शिंपडले तर घरामध्ये कुठली निगेटिव्हिटी असेल तर ती घराच्या बाहेर जाऊन नष्ट होते. त्याचप्रमाणे घराचे पावित्र्य हे राखले जाते, देवांचे आगमन होते, सुख शांती समाधान आयु आरोग्य ऐश्वर्यामध्ये वाढ होते. तर नक्की तुम्ही तुमच्या घरामध्ये गंगाजल ठेवा आणि या गोष्टीचा अनुभवही मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.